जरांगे यांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलेले आहे. ते मुंबईच्या दिशेने निघाले. तुम्ही भेट घेणार आहे अशी माहिती तुम्ही आणि राधाकृष्ण.
नाही, मी देखील आपल्याच माध्यमातून बघितलं की मी त्यांची भेट घेणार आहे. पण मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर पूर्वी जे आंदोलन झालं होतं त्याच्यातल्या अनेक मागण्या माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. देवेंद्रजी देखील मराठा समाजाला न्याय देण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज काम करतोय. परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज मुंबईमध्ये गणेशोत्सवाचा मोठा समारंभ आहे आणि गणेशोत्सव हे हिंदू धर्माचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे जनतेला त्रास होणार नाही अशी भूमिका त्यांनी घ्यावी ही आमची सगळ्यांची देखील विनंती आहे. आता काल उपसमितीची बैठक झाली, त्या समितीमध्ये मी देखील आहे. त्यांची जी मागणी होती की शिंदे समितीला 6 महिन्याची मुदतवाढ द्यावी, त्यामध्ये देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की शासन त्यांच्या मागण्यांचा पूर्ण पद्धतीनं विचार करण्यासाठी तयार आहे. त्यासाठी समिती स्थापन केलेली आहे. जे जे आम्हाला शक्य आहे ते मराठा समाजासाठी आम्ही करणार आहोत. आणि 10 टक्क्याचं आरक्षण जे आहे ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देऊन दाखवलेलं आहे मराठा समाजाला. पण हे सगळं करत असताना संयमानं घेतलं पाहिजे, हीच भूमिका असावी. देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मी एक आठवण करून देतो की सगळ्यात पहिल्यांदा मराठा आरक्षण जे महाराष्ट्रामध्ये दिलं गेलं आणि जे टिकवलं गेलं सत्तेत असेपर्यंत, त्यांचं नाव देवेंद्रजी फडणवीस होतं. आणि त्याच्यानंतर दिलेला शब्द पाळणारे एकनाथ शिंदे साहेब होते. त्याच्यामुळे मराठा समाजाच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस साहेब हे सकारात्मक आहेत. त्याच्यामुळं देवेंद्रजी हे राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्याबद्दल वाईट भाषेमध्ये बोलणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. मी जरांगे पाटलांची भेट घेणार आहे आपल्याकडनंच मला कळलेलं आहे. नाही, पण आपल्याकडनंच मला कळलं, अजून मी ठरवलेलं नाही आहे.
त्यांनी चर्चेची तयारी
मी तेच सांगितलं की आपल्या माध्यमातूनच मला कळलं की मी त्यांची भेट घेणार आहे, पण मी अजून ठरवलेलं नाही.
चर्चेची तयारी दर्शवली त्यांनी तुमच्यासमोर.
नाही, तयारीत एक लक्षात ठेवा, शासनाबरोबर चर्चा करायची तयारी त्यांनी जर दर्शवली तर शासन देखील त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे. आणि त्यांच्या चर्चेसाठीच काल आम्ही उपसमितीची बैठक घेतली. 6 महिन्याची शिंदे समितीला आम्ही मुदतवाढ दिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी देखील कोणाबद्दलही गैरसमज करून घेऊ नये.